केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. एकीकडे सत्ताधारी पक्षाकडून योजनेच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी कार्यक्रम केले जात असतानाच दुसरीकडे विरोधी पक्षाकडून त्यावर परखड शब्दात टीका केली जात आहे. पंधरा ऑगस्टला भुऱ्या उर्फ कार्तिक वजीर या मुलानं केलेलं लाडकी बहीण योजनेसंदर्भातलं भाषण व्हायरल होत असताना त्यावरून ठाकरे गटानं राज्यातील एकनाथ शिंदे सरकारला लक्ष्य केलं आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदींवरही टीका केली आहे. रक्षाबंधनाच्या निमित्ताने एका महिला मेळाव्यात मुख्यमंत्री मिंधे हे महिलांना सारखे विचारत आहेत, पैसे मिळाले ना? पैसे मिळाले ना? पैसे मिळाले ना? यावर समोरच्या गर्दीतून एक महिला जोरात ओरडली, होय होय मिळाले. पैसे काय खोकेवाल्या सरकारच्या बापाचे आहेत काय? महिलांच्या मनातला हा उद्रेक आहे, असं सामना अग्रलेखात नमूद करण्यात आलं आहे. लाडकी बहीण योजनेचा प्रचार म्हणजे पंधराशे रुपयात मते मागण्याचा जंगी कार्यक्रम, तोदेखील सरकारी पैशांनी सुरू आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात एखाद्या योजनेवरून इतका लाचार प्रकार कधी झाला नव्हता. लाडक्या बहिणी म्हणजे जणू गुलाम आहेत व पंधराशे रुपयात बहिणींना गुलाम करण्याची योजना राबवली जात आहे, अशा शब्दात ठाकरे गटानं सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलंय. बहिणी दिदींच्या सुरक्षेवर कोणीच बोलायला तयार नाही. बांगलादेशातील हिंदूंवरील, तेथील महिलांवरील अत्याचारावर देशाचे गृहमंत्री भाष्य करतात. बांगलादेशातील हिंदूंची त्यांना चिंता वाटते, पण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींवरील अत्याचार त्यांना अस्वस्थ करीत नाहीत. लाडके भाऊ बेरोजगार आहेत, त्यांना काय मिळणार, त्यांना कोण देणार, असा सवाल ठाकरे गटानं उपस्थित केलाय. महायुतीत सरकारकडे एक लाडका मुलगा आहे व एक लाडकी मुलगी आहे. हा लाडका मुलगाच सध्या वर्षा बंगल्यावरून राज्याच्या प्रशासनास धमक्या देत राज्य चालवीत आहे. निवडणुका होईपर्यंत या राज्यात दोनेक महिने सगळेच लाडके होतील. या लाडक्यांच्या राजकारणात महाराष्ट्राची तिजोरी रिकामी होत आहे व उद्या कर्मचाऱ्यांचे पगारही करता येणार नाहीत. बेरोजगार तरुणांना त्यांचे मोबाईल फोन रिचार्ज करणे कठीण झाले. निदान लाडक्या बेरोजगारांसाठी फोन रिचार्जची योजना तरी सरकारने जाहीर करावी, अशी गमतीशीर मागणी झाली आहे, असंही अग्रलेखात म्हटलं आहे. दरम्यान भुऱ्याच्या भाषणाच्या व्हायरल व्हिडिओवरूनही खोचक टीका करण्यात आली आहे. जालन्याच्या भुऱ्याने लाडकी बहीण योजनेवर स्वातंत्र्यदिनी केलेले भाषण सध्या चर्चेत आहे. भुऱ्याने आपल्या खास शैलीत भाषणात सांगितले की, लाडकी बहीण योजनेप्रमाणे लाडके लेकरू अशी लहान मुलांसाठीही योजना सरकारने सुरू करावी. भुऱ्याने खरे तेच सांगितले. भुऱ्याला डोके आहे, त्यालादेखील लाडकी बहीण योजनेचा लाभ हवाच आहे. भुऱ्यादेखील डोक्यावर पडलेला नाही, हे डोके नसलेल्या सरकारने लक्षात घ्यावे, असा टोला ठाकरे गटानं राज्य सरकारला लगावलाय. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकर सह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
आपल्या क्रांतिकारकांनी त्यांना कसे पाणी पाजले हे तुम्हाला माझ्या मित्रांनी सांगितले. आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण आमच्यासारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वातंत्र्य आहे का?
कोणी येतंय आम्हालाच काम सांगतोय. घरातली बारीक सारीक सारे आम्हीच करतो. रानातल्या कामाला पण आम्हालाच देतात. आणि सुट्टी असली की घरचे काम, रानातले काम. स्वातंत्र्य नावाला काही गोष्ट आहे की नाही? आम्हाला मिळालेलं स्वातंत्र्य नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणसं. सरकार आता मोठाल्या मुलांना पगार सुरू करणार. आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय. दिवसभर मोबाईल चिवडत बसतील, पुढे काही पाणी काय बसतील, मोबाईलवर गेम खेळून त्यांचे डोके हँग झाले. आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय. ते आता तर ते रानात पण काम करणार नाही. मग आम्ही बारकाल्या पोरांनी सरकारचं काय गोळा मारलं? आम्हाला पगार सुरू करा, आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागतात, आम्हाला खर्चा पाण्याला पैसे लागतात. सरकारने एक बारका सारीक बारीक सारीक लाडकं लेकरू योजना आणावी आणि सरसकट बारकाल्या मुलांना पगार सुरू करावा. मग आम्हाला पगार, मोठ्याल्या मुलांना पगार, मोठ्याल्या माणसांना पगार, लेकीला पगार, सुनाला पगार, मग तर काय सगळ्यांनाच पगार. काम करायची गरज नाही, फुकटचं बसून खायचं. बंद करा हे सगळं. अशाने अशी पिढी तयार होईल. मग पुन्हा इंग्रज येऊन तुम्हाला गुलाम करतील. मग का जर इंग्रज आले तर तुम्हाला एवढे आळशी लोक कसे झाले समजतील. म्हणून मग तुम्हाला आवताला नाही तर नांगराला झुकतील. म्हणून म्हणतोय, शाणे व्हा, कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही. या जगात आईबापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही. एवढं बोलून मी माझे अनमोल विचार थांबवतो. जय हिंद, जय भारत.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.